आमच्या प्रभाग क्रमांक 5 गवळीनगरमध्ये मी स्वतः इच्छुक आहे आणि आम्ही ज्यावेळी प्रभाग याद्यांचा अभ्यास केला त्यावेळी लक्षात आलं की आमच्या प्रभागाच्या याद्या पूर्ण फुटलेल्या असून ज्या 7 नंबर, 4 नंबर, 3 नंबर या ठिकाणी त्या विभागल्या गेल्या आहेत आणि तिकडचे मतदार आहेत ते आमच्या प्रभागामध्ये आलेत. काही तर अगदी वडमुखवाडीचे, चिखलीचे मतदार तिकडे सुद्धा आमचे मतदार गेले जे आज आमच्या प्रभागात राहत आहेत. आणि ह्या मतदार याद्या ज्या पुस्तिका छापलेल्या आहेत त्या पुस्तिकांवरती तर एवढा गोंधळ आहे की त्यांचा पत्ता नागरिकांना स्वतःला सुद्धा कळणार नाही. महानगरपालिकेने एक ॲप जे टाकलेलं आहे की या ठिकाणी तुमचं नाव चेक करा, तर ती लिंक सुद्धा ओपन होत नाही, त्याच्यावरती काही दिसत नाही. पूर्ण गोंधळ या प्रारूप मतदार याद्यांचा आहे आणि एकतर्फी निकाल लागावा या पद्धतीनेच या सगळ्या नियोजन केलेलं आहे असा माझा पूर्ण आरोप आहे.
तुमचं नाव सांगा.
प्रियांका प्रवीण बारसे, गवळीनगर प्रभाग.
आता या याद्या पेटवून काय साध्य होईल असं वाटतंय तुम्हाला?
साध्य म्हणजे साध्य करण्यासाठी ही लोकशाही आहे, आम्हाला आमचं मत मांडण्याचा या ठिकाणी अधिकार आहे, भांडण्याचा पण अधिकार आहे आणि भांडून आम्हाला आमच्या पद्धतीने आम्ही आमचा अधिकार मिळवणारच. आणि ही मतदार यादी जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आम्हाला मुदतवाढ पण मिळाली पाहिजे ह्या याद्या तपासणीसाठी, सुधारित करण्यासाठी आणि चांगल्या सुधारित याद्यांवरतीच निवडणुका व्हाव्यात. त्यावेळेस निकोप लोकशाही म्हणतात ती लोकशाही या ठिकाणी दिसून येणार आहे असा आमचा पूर्ण विश्वास आहे संविधानावर की आम्ही आमच्या लढाईला यश येईल.